तर नमस्कार मित्रांनो, आज मी चालले कॉलेजला आणि खूप जास्त पाऊस आहे, त्याच्यामुळे मला कळत नाही आहे की एका हातात छत्री पकडू की एका हातात मोबाईल पकडू. आणि माझी बस पण आलेली आहे, तर मी जरा फास्ट चालते आणि ठेवते फोन, कारण माझी बस सुटेल. कारण ही बस सुटली तर मग माझी दुसरी ट्रेन पण सुटू शकते. पण मला वाटत नाही मला बस भेटेल, कारण बसचा वेग आणि माझा चालण्याची स्पीड ही मॅच नाही होऊ शकत. त्याच्यामुळे जाऊ दे, ही बस जाऊ दे आपल्याला, पण दुसरी पकडू. बस चालूच असतात. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ ब्लर दिसत असेल जेव्हा मी यूट्यूबला टाकेन तर तुम्ही क्वालिटी हाय करून बघा, म्हणजे तुम्हाला ही व्हिडिओ ब्लर नाही दिसणार, नाहीतर ती व्हिडिओ तुम्हाला ब्लरच दिसेल. तर मित्रांनो थांबा, मी बसने नाही, बस थांबलीच नाही. शी बाबा, एवढं पाणी उडवलं असतं. एक मिनटं थांबा, तुम्हाला दाखवते आमच्या इथे किती पाऊस येते. हे बघा किती पाऊस आहे, इकडनं फोनमधून तुम्हाला दिसणार नाही किती पाऊस आहे. हे बघा पाणी बघा कुठे गेले. हे आहे हेड ऑफिस. माझ्या हातात एक छत्री आहे, त्याच्यामुळे नीट मला पकडता नाही येते. तर मंडळी आठची बस होती आणि आठ वाजून दोन मिनटं झाले तरी पण अजून बस आलेली नाही आहे. तर मला समजत नाही आता काय करू, रिक्षाने जाऊ की बसने जाऊ. रिक्षाने पंधरा रुपये घेतील आणि बसने माझा हाफ तिकीट आहे, मी लेडीज आहे त्याच्यामुळे हाफ तिकीट, त्याच्यामुळे मी बसची अजून पाच मिनटं वाट बघते. जर नाही चालली तर मला मजबुरीने जायलाच लागेल रिक्षाने, कारण चिल्लर मी हातात पण काढून ठेवले सहा रुपयाची. तर बघू आता बस आली तर बरी, नाहीतर मग ऑप्शन नाही. मित्रांनो आठ वाजून तीन मिनिटांनी आपली बस आलेली आहे, तुम्हाला दिसत असेल तर ठीक. ही बघा. चला मी ठेवते फोन. मला आता बसमध्ये बसलेली आहे आणि आता चालू आहे आपण नेरूळ स्टेशनला. तर मी आत्ताच नेरूळ स्टेशनला पोचले आणि आता आपण प्लॅटफॉर्म नंबर दोनवरती जाऊ. आता आपली आठ वाजून एकवीस मिनिटांची ट्रेन येत आहे. तर आता इकडे गर्दी आहे, लोकं बघतायत मला, त्याच्यामुळे मी हा सीन कट करते. चला आपण आता जाऊ प्लॅटफॉर्म नंबर दोनवरती. तिकडे ऑलरेडी खूप लोकं वाट बघत आहेत त्या ट्रेनची. पटापट जाऊ, नाही तर आपली ट्रेन मिस मिस तर नाही होणार, पण आपल्याला जी पाहिजे ती सीट नाही भेटणार. बघू शकता गर्दी एवढी नाही आहे, पण आता ही सी एस टी ट्रेन आली, आता यातले सगळे लोक इकडे येणार. मित्रांनो माझी ट्रेन आता जस्ट आलेली आहे, आली म्हणजे येते आहे. तर मी ठेवते आणि ट्रेनमध्ये गेल्यावर आपण बघूच. आता ट्रेनमध्ये गेल्यावरती मी जरा फोन बघेन, स्वराजचा बड्डे तर त्याचा फोटो स्टेटसला ठेवेन, स्टोरीला ठेवेन, त्याला मेन्शन करेन. तर आता मी फोन ठेवते, चला बाय.
तर मी ठाणा स्टेशनला पोचलेली आहे आणि श्रुतीची वाट बघते, म्हणजे श्रुतीच माझी वाट बघत असेल. ती बघा, मला दिसली पण आता ती. तर आपण जाऊ इकडनं आपल्या कॉलेजला. बघू शकता श्रुती, एक मिनिट, ही श्रुती माझी वाट बघत असते या जागेवरती. आमचा हा भेटण्याचा पॉईंट आहे आणि बघू शकता या ब्रिजवरून मी येते. इकडे आपल्याला जायचं आहे खाली कॉलेजला. So bye. शकता गाईज किती गर्दी आहे इकडे. आणि आम्ही आता जान्हवी येते की नाही काय माहिती, पण असली तर ती मंदिराच्या इकडेच असेल, की तिकडेच असते ती. चला आपण तिची वाट बघू आहे की नाही. सो गाईज आता आम्ही पोचलोय कॉलेजमध्ये. थांबा तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवून आमचं कॉलेज दाखवते. बघण्यालायकीचं नाही पण बघा. अं, ही श्रुती आता जान्हवीची आम्ही वाट बघत होतो, बघणार होतो पण नाही बघितली. तर बघू आता क्लासमध्ये डायरेक्ट येते की नाही. तर चला, विद्याप्रसारक मंडळ ठाणे. तर हे आमचं कॉलेज. सगळीकडे तुम्हाला झाडे झाडे दिसतील. ही कॉलेज आहे की जंगल आहे मलाच नाही माहिती. तर हे आमच्या क्लासचे तीन नमुने. इकडनं नाही दिसत आहेत, जाऊ दे. आणि तर आपण आतमध्ये जाऊ. थोडंसं भयानक आहे, घाबरू नका. चला मी आहे तुमच्यासोबत. हे बघा, आता असं वाटलं कॉलेजमध्ये आले. आ- खालून पूर्ण ओली झाले कारण पाऊस होता. नशीब छत्री विसरली नाही ट्रेनमध्ये. आमच्या मॅम दिसल्या. चला, तर आजचा पहिला लेक्चर तुषार सरांचा होता, पण अ, तो लेक्चर कॅन्सल झाला आणि कीर्ती मॅमचा लेक्चर आहे.
प्रिंट नाही काढले गाईज आणि आम्ही आता चाललोय.
तर आम्ही बोल साक्षी. प्रिंट
गाईज, आम्ही प्रिंट नाही काढले. आम्ही ना आता प्रिंट काढायला चाललोय.
आम्हाला हकललंय मॅमने
मॅमने दोन हप्ते झाले सांगितलं होतं, आम्ही काढलंच नाही.
आणि आम्ही आता चाललोय. अ, तर अम, चला, पाऊस आहे इकडे, आम्ही छत्री चालू करतो.
गाइस, एच ओ डी का लेक्चर है. मैं तो मैंने तो बुक भी नहीं बनाया है.
<laughs> मी पण नाही बनवली.
दो प्रिंट निकालने का मतलब फिफ्टी वन पेज का है एक तो बाबा.
आणि आम्हाला हकललंय आता आणि एवढ्या लोकांनी आम्हाला झेरॉक्स काढायला सांगितले, पैसेच दिले नाही कोणी आणि बोलतो झेरॉक्स आणा.
झेरॉक्स आणा. आणि मी एकदम प्राऊडली उभी राहिले की मी काढलंच नाही तर उभं राहायला काय हरकत आहे नाही का?
आता बघू. इकडे माझा कॅमेरा ब्लर झालाय का? थांबा जरा.
ते पाऊस पडतोय ना.
हां.
आता मस्त छत्रा घेतला. आम्ही छत्री पण घेतलेली होती. ही घेतली बापा छत्री. मॅम छत्री घ्यायची राहिली.
एकच मिनटं थांबा.
ते नाही आहोत, हे पण दोघी आहेत.
ह्या मला माझ्या बहिणी वाटतात कधी पण, कारण माझ्यासारखे वाटतात.
प्रिंट नाही काय. आणि ह्या आहेत त्या श्रुती आणि त्या श्रुती.
काय, ही आमची टॉपर आहे.
चल श्रुती पटकन.
तर आमच्या क्लासचे
बीन बजाती हुई नागिन.
बरेच लोक येतात ज्यांना मी दाखवत नाही. हा श्रेयस.
हे नको दाखव त्याला.
गप आहे, बघेन मी.
हाय, चला प्रिंट लेने.
चला, आता आपण डायरेक्ट झेरॉक्सवाल्याच्या दुकानातच भेटू. तर आम्हाला लेक्चरमधून हकललं आहे आणि आता आम्ही चाललो आहे झेरॉक्सवाल्याजवळ. इकडे लगातार तीन झेरॉक्सवाले आहेत, तर आपण मधल्या झेरो कधी पण मधल्या याच्याकडे जायचं, कारण जो पहिला आहे तो तीन रुपये घेतो आणि हा दोन. तर हे बघा, ए इकडे चला रे ह्या साईडला.
हे बाबा हे.
बघा किती ठाणे बोलला तर असंच आहे. हे ठाणे स्टेशन, आम्ही मधोमध उभे.
हो, थांब थांब.
हे बघा, नुसती गडबड, नुसती गडबड.
गाईज, आम्हाला फीस पण नाही भरली आम्ही कॉलेजची, तेवढं प्रिंट काढावं लागतंय.
बघा ना, जेवढी आमची अकरा हजार फीज आमची आणि आम्हाला प्रिंट काढायलाच वीस हजार जातात.
ए बाय, हे बघा काय कोणता पाहिजे.
बघा, कोणी पण पाठवा, पण लवकर पाठवा. हे बघा, एवढे झेरॉक्स काढलेत, अजून पण अ, काढायचं बाकी आहे.
कुठे घेते?
जवळ जवळ जवळजवळ हजार रुपये होणार आहेत आता. अ, काय बोलतात प्रिंटरचे. ही जाम लाजती आहे तनुश्री, जाम कन्फ्युजन होते. हे बघा, याचं काढायचं आहे आम्हाला. मॅमनी हकललं, बोलतात की अ, जोपर्यंत प्रिंट नाही तोपर्यंत तुम्ही बसू नाही शकत. जातात, फक्त तीन मिनिट बाकी आहेत लेक्चर संपायला आणि आता आम्ही झेरॉक्स घेऊन चाललोय.
लेक्चर संपला, लेक्चर संपला.
आता लेक्चर संपलंय.
आमचा लेक्चर संपला आणि आम्ही प्रिंटआउट काढायला आलेलो.
हां,
आम्ही पूर्ण व्ही पी एम साठी प्रिंटआउट आणली आहे.
आणि जवळजवळ ही क्लासमध्ये पण नाही गेली. आम्ही बोललो प्रिंट.
हे बघा बॅग. आम्हाला इथूनच शर्मिला इथून घेऊन गेली.
हां,
Like, share, subscribe to Sharmila का यूट्यूब चॅनल.
तिचं ऐका सगळ्यांनी.
आणि माझ्या घरचे जर कोणी व्लॉग बघत असतील ना तर हाय. मी असे उद्योग करते कॉलेजमध्ये.
हा, थांब, यांना दाखवतो. हा, हे बघ, हे साक्षी आहे, ही अ, श्रुती. कशा छत्र्या बित्र्या घेऊन चालल्यात. आता चिमचिम चिमचिम पाऊस येतोय, त्यामुळे <laughs> चला, यांनी छत्र्या उघडल्या. आता मी कोणाच्या तरी छत्रीत घुसते पटकन. ए, मला घ्या रे. अ, ही अ, स्वरालीने फॅमिली छत्री आणली आहे.
मी पण आहे काहीच काहीच, मी पण आहे. छत्रा आहे, छत्रा.
शीतल तर कुठल्या गडबडीत असते काय माहिती, बघा होत्या नुसते फास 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 चालत असते शीतल.
मला असं दाखवत जाऊ नको का, कॅमेरा शाय आहे मी. English word.
तर मध्येच आम्हाला हे लोक भेटले. चला, आता आपण आपल्या क्लासमध्ये जाऊ. आता पप्पाचं लेक्चर आहे. हे बघा, लागली का? बरं झालं. चला, लेक्चरला न बसता माझी अटेंडन्स लागलेली आहे. सो आपण जाऊ आपल्या क्लासमध्ये. Let's go. So guys, बघा, आमच्या क्लासमध्ये आता कोणीच नाही आहे. तर अ, हे बघू शकता तुम्ही कसे क्लासमध्ये. हा, रख इधर भी अपनी आहे. हां, बघा, आता आम्ही आमचं हे चाललंय की एक एक्स्ट्रा कोणाची तरी प्रिंट काढली.
टू कौन सा है रे?
काय चाललंय तुझं? ब्लॉग काढते ना मी.
कौन सा है वन पॉइंट टू? ये वन पॉइंट थ्री है. वन पॉइंट टू क्या है? वन पॉइंट टू नहीं है. तू पागल है क्या वो? पागल है तू.
बघा, ही साक्षी ना बघा होते भांडतच असते.
अरे देखो गाइस, अभी ये वन पॉइंट टू नहीं है और वो बोलते वन पॉइंट टू है.
कंप्लीट करणार आहे आम्ही पप्पांना.
बोला, मी कंप्लेंट करूया मग बघू आम्ही.
बस नाही.
हम्म
सर आलेले आहेत.
शर्मिला, तुला सेपरेट करायचं अशी ब्लॉग काढतेस.
हा बघ, आता अभ्यासा आमचं लेक्चर चालू आहे.
श्रुतीला पण
लेक्चरचं नाव काय?
O B C O B C lecture. N T C O B C.
N T C O B C. आता समज सर आले, सर आले. आमचा लंच ब्रेक झाला आहे आणि आम्ही जान्हवीला व्हिडिओ कॉल केला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कॉलमध्ये जान्हवी दाखवते, एक मिनटं थांबा. जान्हवी आज ॲबसेंट आहे, आजारी आहे, त्याच्यामुळे आम्ही तिला आता व्हिडिओ कॉल केला आहे. जान्हवी हाय कर. सलाईन लावली आहे, सलाईन दाखव ग. ऐकायलाच जात नाही, जाऊ दे.
सगळ्यांना
हा लावली. अरे जातो जातो जातो, दाखवला. हा.
हां बघा, बिचारी आजारी आहे. ती आजारी असून फ्रेश दिसते आणि मी आजारी नसून
आंघोळ नाही सकाळी केलं नाही तिने.
हे बघा, उप उपवासाचं आणलंय पण उपवास नाहीये.
काय बोलते, जेवली का?
तुझे खाणे में देती नाही. दोन मासाचा भात.
आम्ही चाललोय बोनाफाईड घ्यायला. ही आहे स्नेहा, हाय कर. मी यूट्यूबला टाकणार आहे.
Okay okay no issues.
माझं चॅनल Subscribe केलं?
ओके शुअर आहे, केलंय केलंय.
ओके, आता आम्ही बोनाफाईड घ्यायला कुठे जायचं आणि त्याच्यानंतर आम्हाला बीईच्या सरांकडे पण जायचं. आता यांना घेतला नाही म्हणून राग आलाय ना. थांबा एक मिनिट. आम्हाला जायचं होतं बीईच्या सरांकडे आणि त्यांचा केबिन बंद आहे.
का जायचं होतं पण?
कंप्लेंट करायला.
का?
थांब जरा, ब्लॉगमध्ये नाही सांगत, ब्लॉग बंद झाल्यावर कंप्लेंट सांगते तुला.
Okay okay.
प्रथू आणि
हा गाईस बघतोय आणि हा एक नंबरचा एक नंबरचा भिकार आहे गाईस.
आता याच्याबद्दल सांगण्यासारखं दुसरं काय नाही, पण बघता बघता पोरगा लय हुशार झालाय.
गाईस, हा एक नंबरचा भिकार आहे.
हुशार लोक. व्लॉगमध्ये टाकणार आहे मी यूट्यूबला.
काय नको जास्त फेमस होईल, जास्त फेमस होईल.
जास्त ऑल क्लिअर लोक आहे.
का ना बोलू.
ऑल क्लिअर, ऑल क्लिअर.
पुणे हा प्रतू आणि लाटे. हां बरोबर, माझ्या पप्पाला हुशार वाटला हा बोलला.
ते कशी नाही का, ते म्हातारी माणसं कशी अशी व्हिडिओ घेतात तशी घेते.
हां काय काय परत बोल.
म्हातारी माणसं.
जाऊ दे, युट्यूब मध्ये फेमस होईल काहीतरी बोल. सगळे आयडी
तर गाईज आता इकडे होतं अँटी रॅगिंगची कमिटी आली होती आणि आम्हाला जरा गाईड करत होती. तर तुम्ही बघू शकता इकडे कसे आता आम्ही चाल एव्ही रूममध्ये होतो. हिचा थोबाड बघा,
तू ना घरी जाऊन झोप आणि आराम कर. प्लीज बंद कर, जा.
जरा जोरात बोल ना.
जा.
आता आपण जाऊयात, आप याच्या बाजूलाच आमचा क्लास आहे.
पोरं.
हे आहे एव्ही रूम. आता आपल्या क्लासमध्ये जाऊ आपण. आता आमचा ब्रेक चालू आहे आणि ही आहे प्रगती गँग. हाय करा जरा. हाय प्रगती, हाय कर. आम्ही माझं सबस्क्राईब कर माझ्या चॅनलला, मी तुला लिंक पाठवते.
हाय.
तुम्ही पण करा. पुढे गेला. हे प्रगती गँग शांत पोरींची. ही वैष्णवी, हाय कर.
हाय.
खूप अजीबोगरीब फोटो ठेवलेला आहे आणि माझ्या परवा बड्डेला. तर आपण आता जाऊयात बोनाफाईड घ्यायला. चला let's go. आता मी चालली आहे ऑफिसमध्ये आणि मी घेते बोनाफाईड. थांबा तुम्हाला ऑफिस दाखवते. हे बघा, इंजिनिअरिंग कॉलेज ऑफिस. सो आत जाणार आहे मी. इथे कन्सेशन मिळतं.
सो आपण आता जाऊया. ते मॅमच दिसत नाही आहे. बोनाफाईड घ्यायला गेली पण तिकडे मॅमच नव्हत्या, त्याच्यामुळे मला त्यांनी वेट करायला सांगितले आणि मी काय वाट बघणाऱ्यातली मुलगी नाही, त्याच्यामुळे मी निघून आले आणि मग नंतर परत जाईन मी वाटलंच तर. तर आता मी येते लायब्ररीजवळ, तर तुम्हाला बॅक कॅमेरा ऑन करून मी तुम्हाला लायब्ररी दाखवते. ही आहे लायब्ररी, इथे नाव लिहिलेलं आहे. तर या दिवाने इकडेच असतील. काहीच हे आम्ही सगळ्यांची आमची बोटं आहेत आणि इकडे बघू शकता हे जे दिसतंय हे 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 मी एकदम झूम केलंय, हे मी केलंय आणि बाजूलाच स्नेहाचं आहे. हे आमच्या क्लासचे सगळ्यांची. सो चला मी चालले आता बाहेर. हे बघा किती किती असं तुम्हाला वाटेल की जंगलातच आली आहे मी, पण हे आमचं कॉलेजचं कॅम्पस आहे आणि खूप मोठं कॅम्पस आहे खरं तर.
ए ए इकडे बघ.
बघा वरती इथे फोटो काढायला खूप मस्त जागा आहे, पण आमच्याकडे कॅमेरा नाही आहे चांगला, त्याच्यामुळे आम्ही फोटो काढत नाही. हे बघ, ही लोकं जी आहेत ती बंक मारून इथे येऊन बसतात. चला आपण आता पुढे जाऊ. चिम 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 पाऊस पण आहे आम इकडे जरा.
अरे मध्ये रस्ता बंद.
आज खूप दिवसांनी आलाय जयेश. बघ तर जवळजवळ कॉलेज सुरू होऊन आठवडा झाला आणि आज तो आलाय. तर आज त्याचा एक तेवढा एक सीन घेतला आणि आता मी चालले बोनाफाईड घ्यायला. तुम्हाला सकाळपासून ब्लॉगमध्ये बोलते मी बोनाफाईड घेते घेते, पण ह्या श्रुतीमुळे राहिला माझा, हिच्यामुळे आम्ही बंक मार नाही नको घरी. तर गाईज आता आम्ही चाललो आहे घरी आणि साडेतीन वाजून गेलेत. तर आमच्यासोबत आहे आय टीमधली आर्या. एक मिनिट ब्लॉग आहे यूट्यूबला टाकते, माझ्या चॅनलला सबस्क्राईब कर. केलंस नाही?
ओके ओके करते मी.
मी लिंक पाठवते.
मी आतापर्यंत तुझा युट्यूब बघितलं नाही, पण आजपासून सबस्क्राईब करेन, लाईक करेन, फॉलो करेन.
हां हां ओके. आणि हिला तुम्ही रोजच बघता, हिला काय बघण्यासारख्या नाही, जाऊ द्या.
खरंच नथिंग is
चला आता आपण इकडनं जाऊ घरी.
एवढी एवढीशी.
आता आपण स्टेशनवरती जाऊ, ठाणे स्टेशन, मग नंतर आपापल्या सगळ्या ट्रेननी जातील.
हो हो
आपण जाऊ बेलापूरला. चला let's go, बाय.
चला बाय बाय, टाटा.
आपण आलोय मोठ्या ब्रिजवरती ठाण्याच्या, जो मधला ब्रिज आहे. इथे तीन असतात, हा मधला ब्रिज आहे आणि इथे खूप जास्त गर्दी असते. आता आपल्याला लास्ट प्लॅटफॉर्म म्हणजे नाईन टेनवरती जायचं आहे आणि आपली कोणती पनवेल ट्रेन लागलेली आहे चारची, ती निघाली आता. चार वाजायला फक्त एक मिनिट बाकी आहे. सो आपण बघू दुसरी ट्रेन पकडू, वाशी पकडू. चला बाय बाय. हे बघा गाईज, एका मिनिटासाठी आपली ट्रेन सुटलेली आहे. आता चार वाजून सात मिनिटाची आपली, म्हणजेच सात मिनिटांनी आपली एक ट्रेन येईल वाशी. बघू शकता इथे लागलेलं आहे वाशी.
सो पनवेल चारची होती आणि ती सुटलेली आहे. तर आपण आता वाशी पकडू. तर मित्रांनो, आमची पनवेल ट्रेन सुटलेली, त्याच्यामुळे आम्ही आता पकडली वाशी ट्रेन. आणि माझ्या मी एकटी नाही आहे, माझ्यासोबत आहे जुईनगरवाली माझी एक फ्रेंड, ती आहे स्वराली. एक मिनटं थांब. तिला कॅमेराची नफरत आहे, त्याच्यामुळे ती कॅमेरासमोर जास्त येत नाही, पण ठीक आहे, तिला मी दाखवलं. स्वराली नको तू लाजू, राहू दे, तू दिसलीस. हां, वाशी ट्रेन पकडून चाललो आहे सानपाड्याला आणि सानपाड्यावरून आम्ही उतरून परत पनवेल ट्रेन पकडू. तर चला आता आपण वाशी ट्रेन आता सुटेलच. तर मी जरा फोन ठेवते आणि माझा फोन बघते. So bye. आता मी सानपाडा स्टेशनवरती उतरले आणि लगेच मला पनवेल ट्रेन भेटली आहे, त्याच्यामुळे बाय बाय. मी चालले आता ट्रेनमध्ये, बघू शकता ह्या ट्रेननी मला जायचं आहे. आता मी चालले, बाय. मित्रांनो, आता मी पोचली आहे बेलापूर स्टेशनला. आता आपण चालत चालत घरी जाऊ. एक हे बघा बेलापूर स्टेशन. आधी आम्ही इकडनं पटरीवरून चालत जायचो, पण आता बंद केले आणि तरी पण जाऊ शकतो, पण नाही जात मी आता. ब्रिजवरून आपण चालत जाऊ. चला आता तुम्हाला ब्रिज उतरतानाच दाखवेन आता मी. तर हा बघा, हाच तो ब्रिज, हा आपल्याला क्रॉस करून त्या साईडला जायचं आहे. चला मग आता त्या साईडला. तर गाईज, ब्रिज क्रॉस करता करताच पाऊस आला आहे आणि पावसात मी बघ छत्री घेऊन चालले. आता ब्रिज क्रॉस होतोच आहे, झाले पायऱ्या आता उतरले की झालं, मग आपण येऊ बेलापूर गावात आणि मग आपल्याला सरळ घरी जायचं आहे. दहा पंधरा मिनटात आपण घरी पोचू आणि मग घरी पोचल्यानंतर तोंड बिंड धुवू, काहीतरी खाऊ आणि मग नंतर आपल्याला थोडंसं लायब्ररीत गेले तर मी दाखवेनच तुम्हाला लायब्ररीचा सीन. आणि कारण संध्याकाळी आहे स्वराजचा बड्डे, तर आपल्याला तिकडे पण जायचं आहे. तर चला आता आपण रस्त्यात आलो आहे, पोचलो आहे शाबाज गावात. आता शाबाजचा सरळ रस्ता गेलो तर आपल्याला येईन बेलापूर गाव बघा, आणि पाठीमागे होता तो फणसपाडा गाव. ओके, चला आता. तर मित्रांनो, आता आपण आलो स्मशानभूमीजवळ आणि आता आपलं घर फक्त पाचच मिनिटावर राहिलं आहे. तर आपण जाऊ सरळ शिस्तीत घरी. आजूबाजूला खूप आवाज आहे, तर मी फोन ठेवते आता. चला आता डायरेक्ट आपण घरीच भेटू. मी आता कॉलेजमधून आलेले आणि घरी पण पोचलेले, पण मी घरी ब्लॉग नाही काढला, कारण आमची मम्मीला एक साऊदर्न इंडियामधली काय बोलतात एक एपिसोड होता, त्याच्यामध्ये एक बाई ब्लॉगच्या नादात किंवा सोशल मीडियामुळे वाया गेली होती. त्याच्यामुळे माझी मम्मी सतत बोलते तू पण जाशील, म्हणून मी तिच्यासमोर ब्लॉग वगैरे काही काढत नाही. तर आता आम्ही आलो आहे स्वराजच्या घरी, त्याचा बड्डे आहे, तर त्याच्या मम्मीला जरा मदत करतो, म्हणजे आमच्या आत्याला. नंतर आपण केक आणायला जाऊ, त्याचं केक कट करू, तर ते पण मी दाखवणार आहे तुम्हाला. तर आपण जाऊयात आता त्यांच्या घरी. चला बाय. तर आपण पोचलोय आणि ताई भाजी कापते.
भाजी पण कापली.
बड्डे बॉयच काम करते, बाप. ब्लॉग आहे, हाय कर.
हा, कोण आहे बा?
कोण आहे ब्लॉग आहे? बड्डे बॉय आहे आणि तो आज जेवण बनवते. तर एकदा विश करू, हॅपी बर्थडे.
Thank you.
आता बघ मग मी विश केल्यावरती करते.
हे बघा गाईज, आपण बघू शकता त्याला बड्डेला गिफ्ट दिलं एका मित्राने.
साठी असा इकडे आपल्या घरी कार्यक्रम नसता तर ते राहिलं नसतं. मी गेलो नसतो काय करू.
माझे मित्र काहीच बड्डेला गिफ्ट देत नाही. मी पण गरीब आणि माझे फ्रेंड्स पण गरीब.
आता किती मोठा ठपका येईल बरं.
हम्म.
बघू शकता, आयुष्यात कधी असं काम नाही केलं, पण ट्राय करते, पण काहीच होत नाहीये. ताकद नाही आमच्यात, काय करू शकतो.
बरोबर आहे आणि बरोबर.
या बघा कशा दोघी जणी काम करतात आणि मी आहे कंजूस जी काम नाही करत. बघा, ही अजून आज खोबरा चिरत आहे.
चिरत. मित्रांनो, आता आम्ही चाललो केक आणायला आणि आता आम्ही डायरेक्ट केक शॉपमध्येच तुम्हाला भेटू. चला. हे बघा, आता यातलं चॉईस करायचं आपल्याला एक. आमचं बजेट आहे तीनशेचा आणि तीनशेमध्ये आम्हाला चांगला केक पाहिजे. भरपूर कोणता चांगला वाटतो? हे वरचे चांगले आहेत, पण वरचे पण हा केक चॉईस केलेला आहे. चला, अंतराला घ्यायची आहे नोटबुक आणि त्यासाठी आलोय आम्ही चामुंडा स्टेशनरीमध्ये. अंकल, एक ड्रॉइंग बुक दिखाव ना. सो आपण एक ड्रॉइंग बुक घेऊ. अंतरा किती मोठी का? मोठी का?
ऐसे थोड़ा पड़ी है.
अगं, काय नाही शिकवत ते, नुसतंच फालतूगिरीसाठी दाखवतात.
छोट्यापणी जरा असते, हाऊस असते की.
मला तर कधीच नव्हती.
मोठी पाहिजे का एवढीच बस आहे? हां, ओके.
बस ना, कशाला मोठी.
हां, दे ग, चाळीस दे.
अंकल.
होणार आहे तर तुम्हाला दाखवतेच लगेच.
पण परत जायची गरज नाही.
जायचं नाही तर तू लय दिवस दुखल ते, लय दिवस दुखल ते.
डायरेक्ट बॅक कॅमेरा होत असेल ना?
नाही ना. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday to you.
हे तिकडे तिकडे फोटो काढ.
तो मा- स्वराजकडे.
हा आहे ब्लॉगचा एंड. म्हणजे आज मी जवळजवळ दिवसभर काय काय केलं, सकाळी कॉलेजला गेल्यापासून ते आत्ता रात्री, आता झोपणार आहे मी दहा पंधरा मिनटात, तर तोपर्यंतचा पूर्ण दिवसाचा मी ब्लॉग आज टाकला आहे. तर जवळजवळ वीस पंचवीस मिनटाची काहीतरी व्हिडिओ होईल, तुम्ही बघून पकू नका. मला माहीत आहे जास्त व्ह्यूज येणार नाही, चार पाच व्ह्यूज येतील, पण तरी पण बघा जे लोक बघतील ते. तर thank you and good night, bye. आणि भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. थांबा, अंतराला दाखवू दे, नाही तर तिला वाईट वाटेल. ड्रॉइंग काढते ती. तर चला, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.